छत्रपती साखर कारखान्यासाठी आज मतदान होणार आहे. Ajit Pawar मतदानाचा हक्क बजावणार आहेत. छत्रपती सहकारी साखर कारखान्याची आज निवडणुकीची मतदान प्रक्रिया पार पडत आहे आणि या मतदानासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. खासदार सुनेत्रा पवार, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे बंधू श्रीनिवास पवार, शर्मिला पवार, युगेंद्र पवार हे देखील आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. Ajit Pawar आज मतदानाचा हक्क बजावणार आहेत. साखर कारखान्यासाठी आज मतदान होणार आहे. नवनाथ बोरकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. नवनाथ, प्रतिष्ठित समजले जाणाऱ्या साखर कारखान्याचं आज मतदान आहे आणि Ajit Pawar देखील मतदानाचा हक्क बजावणार आहेत. नेमकं आज कशा घडामोडी घडणार आहेत नवनाथ?
नक्कीच आज छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा मतदानाचा दिवस आहे आणि या मतदानाच्या दिवशी स्वतः उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे या कारखान्याचे सभासद असल्याने ते या ठिकाणी सकाळी छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या हायस्कूलमध्ये मतदानाचा हक्क ब वर्गाचा हक्क बजावणार आहेत. त्याचबरोबर त्यांचं खताळपाटा या ठिकाणी जे सभासदाचे जे उमेदवार आहेत त्या सगळ्या उमेदवारांना जे आहे ते मतदान करणार आहेत. त्यांच्याबरोबर खासदार सुनेत्रा पवार ह्या देखील त्या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावणार आहे. खऱ्या अर्थाने त्यांचे बंधू श्रीनिवास पवार त्याचबरोबर शर्मिला पवार ह्या देखील मतदानाचा हक्क बजावणार आहेत. खऱ्या अर्थाने छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राजकारणाची सुरुवात जी आहे ती Ajit Pawar यांची याच कारखान्याच्या माध्यमातून सुरुवात झालेली होती. यामुळे ही निवडणूक जी आहे ती उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासाठी प्रतिष्ठेची असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
अगदी धन्यवाद नवनाथ, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ. Ajit Pawar आज मतदानाचा हक्क बजावणार आहेत. छत्रपती साखर कारखान्यासाठी आज मतदान होणार आहे आणि बारामतीमधील अतिशय प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या साखर कारखान्याचं आज मतदान असल्यामुळे Ajit Pawar देखील आज मतदानाचा हक्क बजावणार आहेत.